धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी. बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. ऋणझुन पैंजनाची साद आली कानी, ऋणझुन पैंजनाची साद आली कानी. तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी, तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. रूप पाहिले देवानी झाली नजर बावरी, रूप पाहिले देवानी झाली नजर बावरी. बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी. बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. माग माग जातो देव आडवी तो रानात, माग माग जातो देव आडवी तो रानात. हे चल ग बानू झोका खेळू सारंग्या बागेत, हे चल ग बानू झोका खेळू सारंग्या बागेत. त्यागीला संसार त्याने गड जेजुरी, त्यागीला संसार त्याने गड जेजुरी. बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी. बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. जेजुरीचा वाणीबाई चंदनपुरात, जेजुरीचा वाणीबाई चंदनपुरात. अग झाड मारितो ग बाई बानूच्या दारात, अग झाडू मारितो ग बाई बानूच्या दारात. हाकितो मेंढर माळ राणी डोंगरी, हाकितो मेंढर माळ राणी डोंगरी. बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी. बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. लगबगीन बानाई आणावी जेजुरीला, लगबगीन बानाई आणावी जेजुरीला. बानू म्हाळसा मल्हारीने भक्त होतारीला, बानू म्हाळसा मल्हारीने भक्त होतारीला.
भक्ताने पूजला भोळा देव अंतरी, भक्ताने पूजला भोळा देव अंतरी. बाणू बाणू करुणी वेडा झाला मल्हारी, बाणू बाणू करुणी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी. बाणू बाणू करुणी वेडा झाला मल्हारी, बाणू बाणू करुणी वेडा झाला मल्हारी, बाणू बाणू करुणी वेडा झाला मल्हारी. गड जेजुरी जेजुरी पुजावा देव हो मल्हारी, गड जेजुरी जेजुरी पुजावा देव हो मल्हारी, पुजावा देव हो मल्हारी, पुजावा देव हो मल्हारी. गड जेजुरी जेजुरी पुजावा देव हो मल्हारी. मल्हारी म्हाळसा कांत की जय. धन्यवाद.